मागील 8 वर्षांपूर्वी झालेल्या महापालिका निवडणुकांनंतर अद्यापही निवडणुका झाल्या नाही. मागील 3 वर्षांपासून महापालिकेत प्रशासक आहेत. 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर भावी नगरसेवक प्रारूप प्रभाग रचना आणि मतदार यादी पुनरीक्षणाची प्रतीक्षा करीत होते. त्यातील पहिला प्रारूप प्रभाग रचनेचा टप्पा आता जाहीर झाला आहे. 2017मध्ये असलेल्या प्रभाग रचनेत आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रभाग रचनेत कोणताही बदल झाला नसल्याचं दिसून येत नाही. गेल्या वेळीप्रमाणे 18 प्रभाग राहणार आहेत. त्याचप्रमाणे 70 नगरसेवक राहणार आहेत. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्याने इच्छुकांनी आता कामाला सुरुवात केली आहे. 2017मध्ये लातूर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. झिरो टू हिरो ठरत भाजपचे तत्कालीन पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात महापालिकेची सत्ता खेचून आणली होती. परंतु अडीच वर्षानंतर त्यांना ही सत्ता टिकवता आली नाही. विक्रांत गोजमगुंडे आणि चंद्रकांत बिराजदार यांचा अडीच वर्षाचा महापौर उपमहापौरपदाचा कार्यकाळ संपल्यानंतर 2022मध्ये लातूर महापालिकेवर प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली. एरवी गजबजलेली महापालिका पदाधिकाऱ्यांअभावी सुनी सुनी दिसू लागली. ओबीसी समाजाचे राजकीय आरक्षण बंद झाल्याने तो वाद न्यायालयात गेला. तेथे अनेक वर्ष यावर काथ्याकुट्ट झाला. शेवटी मागील 2 महिन्यांपूर्वी 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले. त्यामुळे इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या. जिल्हा पंचायत, पंचायत समित्यांची गटगणरचना झाली. मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रम झाला तरी महापालिकेची प्रभाग रचना जाहीर होत नव्हती. यामुळे भावी नगरसेवकांचा हिरमोड होत होता. महापालिकेच्या निवडणूक विभागाने मागील 3 आठवड्यांपूर्वी प्रारूप प्रभाग रचना तयार करून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवली होती. ती बुधवारी सायंकाळच्या सुमारास शासनाने जाहीर केली. यात 2017च्या तुलनेत काहीही बदल झालेला दिसत नाही. केवळ प्रभाग 17 आणि 18मध्ये नाममात्र बदल करण्यात आले. शहराचा वाढीव भाग या प्रभागांमध्ये घेण्यात आलाय. जुन्याच प्रभाग रचना आणि जुनेच प्रभाग राहणार असल्याने अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्रारूप प्रभाग रचनेवर 15 सप्टेंबरपर्यंत आक्षेप नोंदवता येणार आहे. त्यानंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.